Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी. आता पाहूयात आजचे नगरचे बातमीपत्र.
अहमदनगर महानगरपालिकेतील नगर रचनाकार चारठाणकरांवर कारवाई करा. एमआयएमच्या पश्चिम महाराष्ट्र महिला अध्यक्ष अंजना गायकवाड आक्रमक. पदाच्या जबाबदाऱ्या आणि कर्तव्य ज्ञात असतानाही कामकाजात तसेच कर्तव्यात कसूर करणारे अहमदनगर महानगरपालिकेच्या नगर रचना व मूल्यनिर्धारण विभागाचे राम चारठाणकर यांच्यावर सेवेतून निलंबनाची कारवाई करून त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करण्यात यावी, या मागणीसाठी एमआयएम पक्षाच्या वतीने पुण्यातील नगररचना मध्यवर्ती कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की अहमदनगर महापालिकेच्या नगर रचना आणि मूल्य निर्धारण विभागामध्ये नगर रचनाकार पदावर चारठणकर हे कार्यरत आहेत. सदर विभागांच्या अखत्यारीत येणाऱ्या अनेक प्रकरणांमध्ये अनियमितता दिसून आल्याने या संदर्भात एमआयएम पक्षाच्या पदाधिकारी अंजना गायकवाड यांनी पुणे नगररचना विभागाचे संचालक अविनाश पाटील यांची भेट घेत त्याबाबतचे पुराव्यासहित पत्र देत कारवाईची मागणी केली होती. तक्रार करून 2 महिन्यांचा कालावधी उलटून देखील यात दोषी असणारे राम चारठाणकर यांच्यावर कारवाई करण्यास जाणीवपूर्वक टाळाटाळ केली जात असल्यामुळे या निषेधार्थ नगररचना प्रशासनाविरोधात एमआयएम पक्षाच्या वतीने पुण्यातील नगररचना मध्यवर्ती कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. अखेर लेखी आश्वासनानंतर सदर आंदोलनाला स्थगिती देण्यात आली. त्यामुळे आता या अधिकाऱ्यावर कारवाई होणार का याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.